नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स power या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की सिक्स्थ सेन्स खरा आहे की खोटा याबद्दल लोकांमध्ये असलेली उत्सुकता आणि याबद्दलची माहिती. तर मंडळी, सिक्स्थ सेन्स म्हणजे ज्याला आपण सहावे इंद्रिय म्हणतो तो खरा आहे आणि लोकांना भीती वाटेल किंवा घाबरतील असा आहे. आपली जी पाच इंद्रिय आहे त्याच्या पलीकडे जे ज्ञात होते ते सहावे इंद्रिय किंवा आपण त्याला सिक्स्थ सेन्स म्हणतो. त्या अगोदर तुम्हाला पाच इंद्रियांद्वारे जे ज्ञात होते ते माहिती असले पाहिजे. जसे आपणास डोळ्यांद्वारे दिसते, कानांमुळे ऐकू येते, नाकामुळे वास गंध कळतो, जिभेमुळे आपल्याला चव कळते आणि आपल्या त्वचेमुळे आपल्याला स्पर्शाची जाणीव होते. या पलीकडे जाणून जर आपल्याला घ्यायचं असेल तर काही गोष्ट आप गोष्टी आपल्याला कळतात, त्या म्हणजे संकेत मिळतात आणि आपल्याला अंदाज येतो. मित्रांनो, या सर्व गोष्टी म्हणजे आपला सिक्स्थ सेन्स असतो. आपल्या पाच मूलभूत इंद्रियांच्या पलीकडे जाऊन जे अंतर्ज्ञान होते म्हणजे telepathy द्वारे जी माहिती मिळते, मनाची शक्ती असेल किंवा आपण ज्याला मानसिक शक्ती म्हणतो त्याद्वारे सुद्धा आपल्याला काही गोष्टींची जाणीव होते. स्वप्नांद्वारे सुद्धा मिळणारे काही संकेत असतात किंवा आपण जे शकून अपशकून फार प्राचीन काळापासून जे बघत आलो याद्वारे सुद्धा आपल्याला काही जे ज्ञान मिळतं मित्रांनो. आणि ह्या ज्या गोष्टी असतात खरं म्हणजे याला आपण सिक्स्थ सेन्सचा पुरावा मानलं पाहिजे. आता पूर्वी महाभारतातील जर संजयाचं उदाहरण जर बघितलं असेल किंवा अलौकिक शक्ती, सो आपण जे सुपर पॉवर म्हणतो किंवा मानसिक शक्ती म्हणतो, या गोष्टी तुम्हाला आढळून येतात. माइंड रीडिंगद्वारे अनेक लोक मनातील गोष्टी ओळखतात. अतिप्राचीन काळापासून लोक या सिक्स्थ सेन्सचा वापर करत आलेले आहे. त्यामुळे अनेक जण अचूक असं प्रेडिक्शन करताना सुद्धा दिसतात. सर्व प्राणीमात्रांमध्ये सिक्स्थ सेन्स असतो हे आता सिद्ध झालेले आहे. सिक्स्थ सेन्सचा वापर योग्य रीतीनं जर केला तर मानवाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होण्यासाठी नक्की मदत मिळेल. अनेक मानसिक घटना बघितल्या तर अक्षरशः लोकांना म्हणजे वेड लागेल किंवा वेड लावणं अशा गोष्टी दिसून येतील. अनेक लोक याचा दुरुपयोगसुद्धा करताना दिसून येतात, जे आपण ऐकत असतो फ फसवेगिरी वगैरे या गोष्टी. तर मंडळी, सिक्स्थ सेन्स असतो हे खरे आहे आणि याबद्दलचे जे अनेक अनुभव तुम्हालासुद्धा आले असतील, तुमच्याकडे सुद्धा काही अनुभव असतील तर ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि सिक्स्थ सेन्सबद्दल कोणतीही माहिती हवी असल्यास सिक्स्थ सेन्स power या हा चॅनल तुम्ही फॉलो करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.